Amravati शहरातील किशोरनगर परिसरात पाटील कोचिंग क्लासेस जवळ एकाच्या घरावर अनधिकृत दोन मोबाईल टॉवर बसविण्याचा आरोप करीत स्थानिक नागरिकांनी टॉवर विरोधात आपला संताप व्यक्त केला. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे अनेकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. लहान मुलांच्या सुद्धा आरोग्यावर परिणाम होणार आहेत. अशात येथील स्थानिक नागरिकांनी टॉवर विरोधात महानगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाला निवेदन सादर केले. मोबाईल टॉवर घरावर बसविण्याबाबत स्थानिक नागरिकांची आणि मनपा प्रशासनाची सदर इसमाने परवानगी सुद्धा घेतली नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त करण्यात आली. याबाबत स्थानिक नागरिकांनी फैजरपुरा पोलिसांना सुद्धा निवेदन सादर करण्यात आले.
मनोहर हिरामणी रामटेके, मी मौजे किशोरनगर येथील मूळ रहिवासी आहे. माझ्या शेजारी श्री गोंडाने, श्री कृष्ण गोंडाने यांनी वर आपल्या घरावर 600 स्क्वेअर फूटमध्ये तिसऱ्या मजल्यावर टावर लावलेला आहे. त्या टावरची फ्रिक्वेन्सी एवढी वाढलेली आहे, त्यामुळे संबंधित आमच्या किशोरनगर वासियांना जे आजूबाजूचे लोक आहेत, सर्व आजारी लोक आहेत, लहान मुले आहेत, हार्टचे पेशंट आहेत, ब्रेन ट्युमरचे पेशंट आहेत, बरेचसे आजार त्यांनी संभवतात आणि या सर्व गोष्टीमध्ये त्यांना सूचना पण दिलेली आहे. आमची ताई बबली बोललेली आहे, तिने अगोदर सांगितले की बा याविषयी एक दीड महिन्यापासून काम चालू होतं त्यांचं, पण मी पण पाहिले त्यांचं काम चालू होतं. समजाच्या आमच्या मोहल्ल्यातील बरेचसे लोकांनी त्यांना प्रयत्न केला, परंतु त्यांनी तसे काही ते आता मनावर घेतले नाही. आणि हे बा माझ्या टावरमध्ये, माझ्या मोबाईलमध्ये रेंज नाही आहे आणि या रेंजसाठी मी स्वतः वैयक्तिक घेतलेलं आहे, परंतु ते वैयक्तिक नसून ते सार्वजनिक मोठा त्यांनी टावर उभारलेला आहे, त्यामुळे ते स्वतः बंद करण्यात यावं. तशी त्यांनी कॉर्पोरेशनची कोणती परवानगी घेतली नाही, म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्याकरता आलेलो आहे. तरी संबंधित सर्व लोक आमच्यासोबत आहेत, तरी हे त्याच्यावर हे कारवाई करण्यात येईल आणि ते आयुक्ताला पत्र पण दिले आणि त्यांना स्वतः काम बंद करण्याची त्यांना सूचना देण्यात यावी, नोटीस देण्यात यावी.
व्यवहार किशोरनगर लास्ट गल्लीमध्ये राहते. माझ्या घराजवळ गोंडाने यांच्याकडे टावर लागलेला आहे. तर आम्ही त्यांना एक महिन्यापासून काम चालू होतं, काय करत आहे बा, काय करत आहे, तर कोणीच आमच्या संग बोललं नाही आणि आम्हाला कोणीच त्यांना काही बोलले नाही. मी त्यांना विचारलं की बा माणसं तिथले, तर ते पण काहीच बोलले नाही आम्हाला. ते म्हणत होते की आमच्याकडे जेवण आहे. एक महिन्यापासून त्यांचं काम चालूच होतं. जेव्हा टावर उभं झालं तेव्हा सगळ्या लोकांच्या लक्षात आलं की हे टावर आहे बा. आणि टावर असल्यामुळं आम्हाला आमच्याकडे लहान लहान मुलं आहेत. माझ्याकडे 2 महिन्याचा नातू आहे, समोरच्या बाई मंडे यांच्याकडे 1 महिन्याचा लहान मुलगा आहे. हे हानिकारक आहे, कारण की म्हातारे लोक पण आहेत आणि सगळ्यांना माहित आहे की याच्यापासून कॅन्सर हे आजार होते, म्हणून आम्हाला हे आमच्या गल्लीत पाहिजे नाही. त्यांनी परवानगी काहीच काढली नाही. त्यांनी आमच्या गल्लीमध्ये कोणाच्या सह्या घेतल्या नाही, कोणाला चौकशी केली नाही. आणि जेव्हा टावर उभं झाला आम्ही विचारायला गेलो तर ते सरळ म्हणत होते की आम्ही परवानगी घेतला. तुम्ही परवानगी घेतला दाखवा ना आम्हाला. तो दाखवतच नाहीये ना. माझा मुलगाही गेला, त्याला विचारलं का दादा म्हणजे परवानगी दाखवा, तर त्याच्यावर परवानगी आहेच नाही. त्यांनी एकही गल्लीत कोणाच्या सह्या घेतल्या नाही आणि त्यानं हे काम चोरून केलेलं आहे. आणि आम्हाला हे पाहिजे नाही, हे हानिकारक आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की टावर लागल्यानं काय आजार, आम्हाला पाहिजेच नाही ना. ते बूस्टर असो, ते काही असो, आमचे सगळ्यांची कंप्लेंट आहेत गल्ली त्या बायाची की आम्हाला टावर पाहिजे नाही.